निवडणुका येतात, निवडणुका जातात, मतदान होतं, परंतु आपल्या शेतकऱ्यांचा प्रश्न काही सुटत नाही. पक्ष कोणताही असू दे, पण शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार? शेतकऱ्यांच्या समस्या कधी सुटणार? आपण जय जवान जय किसानचा तर नारा देतो, परंतु आपला शेतकऱ्यांचे प्रश्न खरंच सुटले आहेत का? आज अकोल्यामध्ये किंवा पूर्ण विदर्भामध्ये ज्या प्रकारे शेतकऱ्यांचा एक समस्या पुढे येत आहेत, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पण आलेल्या आहेत, परंतु या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे कोण लक्ष देते का हे आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करा. मी आता शेतामध्ये उभा आहोत अकोल्यामध्ये, तर माझ्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत. नमस्कार दादा. आज ज्या प्रकारे तुम्ही बघताय शेतीच्या ज्या समस्या आहेत, पिकांना हमी भाव मिळत नाही आहे. अकोला जिल्ह्यात असो किंवा विदर्भात असो, त्या पावसामुळे किंवा पाण्यामुळे तुम्हाला जो नुकसान सहन करावं लागलं आहे, काय नेमकी परिस्थिती आहे सध्या इथे?
नुकसान तर भरपूर झालेलं आहे आमचं पाण्यामुळे. सोयाबीन वाढणीस लागलेली नाही, लहान राहिले आणि खर्च भरपूर लागला.
हां.
त्यामुळे आमचे जे पीक आहे ते म्हणजे उत्पन्न निघत नाही इतकं.
गेले आठवडाभर किंवा इकडे अकोल्यामध्ये आपण म्हणतो की हमीभावासाठी आंदोलन वगैरे सुरू आहे किंवा शेतकरी हमीभावासाठी प्रयत्न करतोय, आम्हाला हमीभाव द्या. सरकार लक्ष देते का तुमच्याकडे?
सरकार लक्ष तर देत नाही आहे हमी भावाच्या इकडे, पण यावेळेस आता सध्या भाव वाढले, पण काही फायदा नाही त्याचा.
हां हां
शेतकऱ्यांनी माल पूर्ण विकून टाकलेला आहे आणि आता शेतकऱ्याजवळ नाही आहे, हा व्यापाऱ्यांजवळ माल आहे.
हां.
तर हा फायदा सगळा माल जे भाव वाढले ते व्यापाऱ्यांना झाला.
हां, ठीक आहे. आता सध्या किती भाव आहे? आणि
आता सध्या भाव 48 47 आहे. आम्ही पहिले विकलेला आहे 42ने, 4000.
आणि तो आणि तुम्हाला कसं वाटतं किती पाहिजे भाव, ज्यामुळे शेतकऱ्याला एक समाधान, जसं म्हणतो व्यापाऱ्यांना याचा सगळा फायदा होतो, परंतु शेतकऱ्यांना काय फायदा होत नाही, मग तुम्ही कसं पाहता इकडे?
आम्हाला कमीत कमी 6000 तरी भाव मिळायला पाहिजे.
6,000. आणि आणखी एक तुमच्या इथे जे प्रतिनिधी आहेत ते तुमच्याकडे लक्ष देतात का? जेवढं नुकसान झालं तुमचं तरी?
प्रतिनिधी तर शेतामध्ये काही येत नाही आहेत या भावनेमध्ये.
नाही. आत्ता जे सरकार आहे, जे महायुतीचं सरकार आहे, 3 पक्षाचं सरकार आहे, त्यांनी मोफत वीज वगैरे अशा योजना आणलेल्या आहेत, त्याचा खरंच फायदा होतो का शेतकऱ्यांना?
नाही, फायदा झालेला नाही आहे.
तर आपण आता दादांकडे येऊया. दादा, तुमचं काय मत आहे ज्या योजना वगैरे आहेत त्याच्यावरती?
योजना लाडकी बहीण योजना जी निघाली सरकारची, त्या लाडक्या बहीण योजनेमध्ये काही बायांना पैसे मिळाले, काही बायांना अजून पैसे मिळाले नाही आहे.
हां
त्या बाया आता सध्या प्रतीक्षेत आहेत पैशाच्या.
हां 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 ओके.
आता इथं ह्या चार बाया आहेत, त्यांना किती जणांना पैसे मिळाले? एकांना कोणालाच पैसे मिळाले नाही आहे. अशी सरकारची योजना आहे.
मग काय भावना आहेत म्हणजे नेमक्या जर येत आहेत ह्या योजना वगैरे सगळं पण तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे, काय नेमक्या अडचणी आहेत?
अडचणी अशा तांत्रिक अडचणी काही त्याच्या दाखवतात, ते बँकेमध्ये काही डॉक्युमेंटमध्ये अडचणी दाखवतात, त्रुटी दाखवतात, असं कसं तरी करून ते टाळण्याचा प्रयत्न करतात.
हां. हं. जसं शेतकरी म्हटलं की हमी भावाचा एक प्रश्न असतो आणि शेतकऱ्यासाठी एक शेतरस्त्यांचा खूप एक विषय आहे. तर शेतरस्त्यांची इथं काय सध्या परिस्थिती आहे?
शेतरस्ते माणसाला चालायला रस्ता स्वतः नाही आणि बैलगाडी वगैरे काही ट्रॅक्टर वगैरे शेतात जात नाही.
हां.
रस्ते खराब झालेले आहेत.
रस्ते भरपूर खराब झाले आहेत अतिवृष्टीमुळे आणि रस्ते खूपच खराब झाले आहेत.
हां.
रस्त्याचे कामं आमच्या इकडं होत नाही आहेत.
नाही होते.
नाही,
तरी किती वर्ष झालं तुमच्याकडे रस्त्यांचं काम होत नाही, शेतरस्त्यांचं?
शेतरस्त्यांचं आतापर्यंत झालेच नाही आहे.
म्हणजे जेव्हापासून गाव आहे तेव्हापासून.
ते स्वतःच करावं लागतात आम्हाला डागडुजी रस्त्याची.
हां. तरी किती खर्च जातो ज्यावेळी तुम्ही स्वतः करता त्यावेळी कसं तुम्ही सगळं ते
ते कसं आता प्रत्येकाच्या ह्याच्यावर 500-500 रुपये टाली ट्रिपमध्ये पैसे आम्ही घेऊन घेतो.
तर आता आपण शेतकरी बांधवाशी बोललो. आता आपण ज्या महिला शेतकरी आहेत आपण त्यांच्याशी बोलूया. बोला ताई.
200 रुपये हे असं तणकट काढा लागते आम्हाला.
हां.
आणि 200 रुपये काय पुरतात? 30 रुपये किलो गहू आहात आणि काय पुरते आम्हाला?
हां.
200 रुपये मजूर पुरते का? 150 रुपये किलो तेल झालं आणि काय पुरते आम्हाला बाबा गरीबाला सांगा.
हं.
आणि असं तण काढा लागते.
मग या सरकारवरती तुम्हाला राग आहे का?
हा, सरकारवरचे राग आहे, पण आता ते यायले भाव वाढले शेतीवाले तर आम्हाला देतील ते, नाही तर कुठून देतील सांगा.
हं. आणखी काय तुम्हाला समस्या जाणवतात? आता 200 रुपये तुम्हाला हां.
समस्या आमची काय, 200 रुपये मजुरी काय पुरते आम्हाला?
हं.
सर्व इकतचं खा लागते, ज्वारी गहू सगळं.
मग 200 रुपये जर तुमचं घर भागत नाही, मग तुम्ही कसं हे सगळं मॅनेज करता किंवा
आता काय करा ते, हे शेतीवाले देत नाही, त्यांना आम्हाला पुरत नाही.
हां.
मग काय काय भेटेन आम्हाला सांगा? भेटेन काय मजुरी? 200 रुपयाला आता येतलं का याचं तण काढ लागते.
त्याचा भावच नाही त्याला, तर आम्हाला मजुरी कमी देतात. 5 घंटे काम करणं.
हं. अनेकांनी इथे जर आता काही काही लोकांनी तर ट्रॅक्टरच फिरवलेत, त्याच्यावरती काय तुम्हाला वाटतं? शेतामध्ये पीक नाही आहे, शेंगा आहेत पण त्याच्यामध्ये बियाणं नाही आहे, बी नाही आहे, मग काय म्हणता तुम्ही?
बियाणं नाही.
काय वाटतं तुम्हाला एक महिला शेतकरी म्हणून?
नाही, ते शेतकऱ्याले काही ना काही फायदा झाला पाहिजे आणि त्याचं नुकसान झालं ना, आम्हाला मजुरी भरपूर आली पाहिजे, त्याले त्याच्या धान्याले भाव मिळाला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
हं. हं. ठीक आहे. ठीक आहे. हां.
मजुरी नाही ना, काहीच नाही. तर आमच्या शेतात काही शेंग नाही,
तुमच्या शेताची कंडिशन सांगा.
हं.
काहीच नाही. खूप म्हणजे काळीचं शेत आहे आमचं
काही नाही, तसंच झालं उद्याच.
हं.
पूर्ण. म्हणजे असं गेलं की तुम्ही पाहून येऊ शकता.
पाणी जास्त झालं ना.
आमच्या शेतीले पाहिलं की आम्हाला लळ येते किंवा आमच्या शेतात काहीच नाही. मग आता काय करता, पुढचं पुढे हरभरा येईल, मग काय त्याला आम्हाला द्या,
काल मी लोकांच्या वावरातून गेली पण त्यामुळे
समजू शकतो, समजू शकतो.
पेरायला द्या ना ते ना हरभरा. मग शेतात येऊन पहा की बुवा याले हरभरा पाहिजे.
मी बी वावरावालीच हाव ना.
आता हरभऱ्याचं बी स्वस्त आहे का?
जेवढे टाकले तेवढे बी निघत नाही.
हरभऱ्याचं बी पाहिलं तर किती केवढ्याचे
बरं एकही नाही ना,
म्हणजे पाच
आता थैली आहे, एक एक 6,000 आहे का
काहीच नाही, शेंगच नाही धरली त्यांनी.
ते काय
7,000 आहे.
मग त्याला लोटर मारणे हे ते एवढं बी करून आता पहिलंही गेलं आणि दुसऱ्याला आम्हाला आता शेतीला पैसा पाहिजे.
आणि आता हरभरा काय होते
तुम्ही एवढं सगळं करून जरा तुमचा निघतं का, तुम्हाला उत्पन्न मिळतं का तेवढं?
काहीच नाही, आम्ही सगळे पहिल्यानं गेलो ना, आता डबल आल्यावर आता ते नैसर्गिक आहे आता
काहीच नाही मुळं. असं पाहून लढ येते.
काय ना डबल पाणी आलं
डबल. जवळून तर पैसा पाहिजे. मग आता शेतकऱ्याजवळ पहिलेच तर लावून बसले, डबल काय आहे?
झालं ना, काहीच नाही.
असं झालं ना ते. म्हणजे आम्ही सगळं काहीच नाही
आता हरभऱ्यातच कोण पाहिलं?
पाहिलं. वरच्याच्या हातात आहे.
तुम्ही आता रोजगाराचा प्रश्न काढला, तुम्हाला किती मिळतं दिवसाला, किती पैसे?
आता 200 रुपये रोज आहे, पण तो बी आता नाही. आता असं म्हणा की मजुरी बी नाही.
ते 200 भेटत नाही ना आता.
कुठली मजुरी नाही.
भाजी आणायला गेलं तर 200 कमी पडतात, एका टाइमची भाजी बी नाही होत.
मग काय तुम्हाला वाटतं सरकार पण आता हे लाडकी बहीण योजना वगैरे आहे, पाहिजे का तुम्हाला?
लाडक्या बहीण
नक्की पाहिजे का?
पाहिजे तर खरी,
आम्हाला ते बी नाही.
आमची हेच अडचण आहे आम्हाला.
आता गरीबाला धावून खाल्याशिवाय कामं केल्याशिवाय काही धावा
दिवस जर गेलो तर आमच्या घरी येतच नाही. लेकरं बाकरायला चाऱ्यासाठी तर उन्हात तानात कुठे बी जावंच लागते, काम पाहावंच लागते आम्हाला, जावंच लागते कामाला.
राशन कार्ड करा टाकलं तर पण ते बंद आहे म्हणतात, तर मग वापस आणले कागद.
मग देते किती बहिणाला धान्य किती देते एका माणसाला?
5 जण होतो, 5 किलो गहू भेटतात.
5 किलोत महिना निघते का?
नाही.
तर तेवढ्या 5 किलोत निघते का?
म्हणजे सांगा लागेल ना की 1 किलो अनाज एक महिनाभर लोकांना पुरते का आपल्या घरच्या?
विकत घेऊ शकत नाही, मागी इथली आहे वाढेल.
हे सांगा लागेल ना.
काय करा लागेल, काय कसं करावं? तर लेकरासाठी तर सरे हे चालू आहे. लेकराचं शिक्षण करावं की खावा की पोट भराव, काय करावं काही समजत नाही. काय लेकराच्या काय दवाखाने करावं, काहीच नाही.
त्यात बिमारी आली की सुचते का? तापीचं तर थैमान आहे आता सध्या.
200 रुपये रोजात काय करा. आणि या टायमात तर असे आहेत की अशा बिमाऱ्या आहेत की 8 दिवस काय 15 दिवस बी बसत नाही.
तेच तर म्हणून राहिले, मच्छराच्या डेंग्यूची ताप जास्त वाढेल आहे.
लेकराच्या दवाखाने करा की खावा ह्याच विचार येते.
येत्या निवडणुकीत काय वाटतं तुम्हाला, एक तुमच्या समस्या म्हणून तुम्ही कसं बघता की येणारं सरकार
निवडून तर कोणालाही देतो ना आम्ही, मतदान कोणी उभं राहिलं तर आम्हाला देणंच आहे ना.
फक्त गरीबाकडे
गरीबाकडे पाहायचंच नाही ना कोणी. खोटी गोष्ट आहे का सांगा. आज रोजी तुम्ही उभे राहायसा, तुम्ही म्हणा कोणी म्हणा, आमच्या इकडे मत मागायला येतात, उद्या आम्ही तुम्हाला काही मागलं तर तुम्ही आम्हाला काहीच देऊ शकत नाही.
पाहतही नाही,
पाहतही नाही. सगळेच बरं, सगळ्याचा.
आम्ही मत जर मागायला आले तर पाया पडतो तुमच्या, पाया लागतो बा आम्हाला मत द्या, पण आम्ही देतो ना मत.
तुम्ही मत देता पण तुम्हाला त्याचा काही मोबदला मिळत नाही. असं म्हणायचं.
आम्हाला मोबदला मिळत नाही. आम्ही आशा धरतून द्यायची की आम्हाला बा मोबदला भेटला पाहिजे, पण नाही भेटत ना आम्हाला. आम्हाला कोणी असं मागं उलटून नाही पाहत नाही की बा खरंच हे आपल्याला आवाज देतात म्हणून. मजुरानं काय करा.
काम केल्याशिवाय गती नाही.
गती नाही. आम्हाला काम तर करावंच लागते, आम्हाला मुळं बाळ तर पोसाच लागतं.
बाळापूर तालुक्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली अशी एक बातमी आली होती. त्या बातमीमध्ये असे लिहिण्यात आले होते की शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान, त्याकडे पैसे नाहीत, शेतकऱ्यांना हमी भाव नाहीत, डोक्यावरती कर्ज. एक शेतकऱ्याचा असा जेव्हा आत्महत्या करतो, काय वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्याची आत्महत्या करण्याचं कारण हेच आहे सर की आम्हाला हमी भाव मिळत नाही, परवडत नाही, उत्पन्न तेवढं होत नाही. सावकारापासून सोनं किंवा व्याजानं पैसे काढावं लागते. व्याजानं पैसे काढल्याच्या नंतर इथं गव्हर्नमेंट सोयाबीन कपाशी येईपर्यंत काहीच बोलत नाही आणि त्याच्यानंतर कपाशी यायला लागली की त्याचे भाव एकदम खाली आणून सोडते. ज्यावेळेस शेतकरी हा मार्केटला माल विकतो त्यावेळेस त्याचा भाव एकदम नॉर्मल राहतात, कमीत कमी राहतात आणि सर्व शेतकऱ्याचा माल व्यापाऱ्याकडे गेला, खरीददारी जे व्यापारी किंवा आडत दुकानदार आहेत ते सगळं त्याचा माल सर्व आपला जवळ जपून ठेवतात आणि ज्यावेळेस गव्हर्नमेंटचा भाव वाढतात त्यावेळेस ते गव्हर्नमेंटला विकतात किंवा ते बाहेर काढतात. त्यामुळे आम्ही जे लॉसमध्ये चाललो, आम्ही आज 4,000 विकू राहिलो, ते उद्या 10,000 विकतात.
म्हणजे शेतकऱ्याचं पूर्णपणे म्हणजे ह्याच्यात नुकसान आहे.
नुकसान आहे. व्याजानं पैसे काढावे लागतात. व्याजानं पैसे काढल्याच्या नंतर 3 आणि 4 हजार रुपये प्रति क्विंटल जर विकलं तर काय परवडणार आहे? व्याज 10,000ला कमीत कमी 2-3 हजार रुपये एका महिन्याचं व्याज लागते. अशा परिस्थितीत शेतकरी आत्महत्या नाही करणार तर काय करणार? पैसा व्याजानं काढल्याच्या नंतर जरी पीक उत्पन्न होत नाही मग त्याला तर शेवटी नाईलाज असते सर.
सरकारकडून काय कर्ज देण्याची किंवा काय अशी काय भूमिका नसते का किंवा दिलं जात नाही का सरकार?
आम्हाला तर कर्जमाफी नको. आमचं एक असं म्हणणं आहे की आम्हाला कर्जमाफीच नको, फक्त आमच्या मालाला हमी भाव द्यावा. जसं की आज सोयाबीन 4,000 3,000 मार्केटला विचारून नाही राहिले. या 2 वर्षा अगोदर सोयाबीनचे रेट एकदम 10,000 12,000 रुपये प्रति क्विंटल होतं. कपाशीचा भाव 12,000 15,000 रुपये क्विंटल कपाशी गेली होती. आज एकदम पराठी कपाशीवर ती 7 आणि 8 हजार रुपये प्रति क्विंटलला पण विचारत नाही. सोयाबीन 3 आणि 4 हजार रुपयाला पण विचारत नाही. मग अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना जावा कुठं? शेतकरी गव्हर्नमेंटमध्ये आम्ही शेतकऱ्याला हे आर्थिक योजना हे याचे ई पीक पाहणीचे पैसे देतो, 2 महिने झाले आश्वासन देऊन, अजून ते पैसे येतेच आहेत शेतकऱ्याच्या. अजून म्हणजे लाडकी बहीण योजना काढू द्या, हे योजना काढू द्या. अरे शेतकऱ्याला कोणती योजना काढली? शेतकऱ्याचं काहीतरी भलं करा, शेतकऱ्याला द्या ना.
जैसे आपने कहा और कहा कि आपने जो आप कर्ज वगैरह लेते हो तो शेतकरी का एक किसान जब एक कर्ज लेता है तो वो माफ़ होता नहीं है, इसके बारे में आपको क्या ख्याल है?
माफ़ होता बोलते भाई ये साल माफ़ हो जाएगा.
बोलते हैं सिर्फ हो जाएगा, लेकिन अभी तक हुआ नहीं है.
<laughs> नहीं, ये साल भरे हमने गए साल.
आपने भरा, कितना भरा फिर भी आपने?
40,000 भरे.
40,000 भरे.
हाँ.
तो ये सरकारें सिर्फ बोलते हैं कि अपना हमारा आपका हम किसानों का कर्ज माफ़ करेंगे, तो ये सिर्फ दिखाने के लिए है.
नहीं, उन्होंने 40 अपने को दिए थे.
हाँ.
41,000 अपन ने भरे थे.
हाँ.
उन्होंने 40 ही दिए अपने को. <laughs> वो जितना भरे अपन ने पैसा उतना ही मिला. ऐसा.
तो आप कह रहे हो कि आपने कुछ भरा लेकिन पूरा नहीं हुआ अभी तक, तो आपको लगता नहीं है कि पूरी कर्ज माफ़ी होनी चाहिए?
ना, ना, पूरी माफ़ी होने वाला.
लेकिन सरकार
ना, माफ़ नहीं करती.
तो क्या कहोगे आप सरकार से, आपकी पूरी कर्ज माफ़ी नहीं हो सकती है, आपको परेशानी होती है ना दादा?
हाँ, फिर क्या तो.
हाँ, तो आपका आपकी अगर सरकार आपकी पूरी कर्ज माफ़ी नहीं कर सकती है तो आपके मन में तो कुछ तो होगा कि मैं सरकार से ये पूछूं, सरकार को ये करना चाहिए, तो इसके बारे में कुछ कहिए.
सरकार के क्या, आपको सरकार ने कुछ मदद करने होना भाई <laughs> जब
तो क्या करेंगे हमारे माध्यम से आप सरकार से क्या मांग करेंगे आपकी कर्ज माफ़ी के बारे में, या जो जितने सारे अपने अकोला के भाई किसान भाई है उनके लिए आप?
हाँ, ये साल तो हम भर नहीं सकते कर्ज, क्योंकि हमारी फसल ही बराबर नहीं है. कुछ फल्ली लगी और कुछ फल्ली लगी नहीं. कुछ को हमारे इसमें थोड़ी बहुत लगी फल्ली, लेकिन कुछ भी ये साल में खरा नहीं है.
ठीक है, तो जैसे हमने बातचीत की तो इससे यही साबित होता है कि आप पूरी कर्ज माफ़ी सरकार से चाहते हो.
ऐसा. हाँ, ये साल हो गई अच्छा है.
हाँ.
नहीं तो भरने की उम्मीद नहीं है हमारी. क्या से भरेंगे? अब फसल अब खाने पूर्ति फसल आ रही है, तो सरकार को क्या देंगे फिर अब?
ठीक है, तो अभी आने वाले जो अपने विधानसभा चुनाव है, तो अभी उसको कैसे देखते हो, कौन आएगा?
हाँ?
जो सरकार है, ये सरकारें तो योजनाएं लाती है, माफ़ी कर देंगे, कर्ज माफ़ी करती है, लेकिन अभी आप कैसे सोचते हो इस चुनाव में कैसा होगा अकोला में, या किसान कैसे सोचता है इसके बारे में?
देखो भाई, किसान तो यही सोचता है कि भाई अच्छी सरकार आए, अपना अच्छा कारोबार चले हैं, अपने को जैसा सही कारोबार हो ना, दंगा फिसाद वाली सरकार नहीं होना.
ठीक है, और एक मैं बोलना चाहूँगा, एक आखिरी सवाल है मेरा कि जैसे आप एक, मैं बोलना चाहूँगा, अगर आप बुरा नहीं माने, आप एक मुस्लिम किसान हो, बराबर?
हाँ,
जिस तरीके से आज कम्युनिकल वायलेंस एक हिंदू मुस्लिम एक मुस्लिम किसान के कि आपको इस बारे में क्या आपकी राय है, ये जो ये राजनीति चल रही है, हाँ, अकोला में उसका कैसे परिणाम है, एक किसान मुस्लिम किसान के नाते आप क्या सोचते हो उसके बारे में?
हाँ, हाँ, सब नहीं, सभी भाई भाई मिल के रहना चाहिए अपने देश में.
हाँ.
जैसे तुम है, हाँ, <clears throat> हम भी काटेंगे तो एक ही खून निकलेगा, लाल ही निकलेगा.
हाँ,
भाई भाई है अपन, भाई की जैसे प्यारे की जैसा हो, हमारा कहना ऐसा है.
फिर भी ये लोग ऐसा क्यों करते हैं, हिंदू मुस्लिम?
<laughs> अब ये मंदिर मस्जिद मंदिर मस्जिद चालू हो गई है सरकार में, क्या करना है.
हाँ, ठीक।
अब वो सरकार है, अब जो लोग सरकार थोड़ी बोल रही, लेकिन तुम हम करते नहीं ऐसा.
हाँ,
है, सरकार बोल रही है ऐसा करो करके बोलो भाई, वो तो उसकी जगह पर बैठे <laughs> अपन ही दुश्मनी कर रहे अपने भाई भाई में.
ठीक है।
<laughs> कुछ फायदा उठा रहे नहीं. <clears throat> दुश्मनी में किसका फायदा हुआ, तुम्हारा हुआ कि मेरा हुआ?
ठीक है, चलिए. समस्या आहेत ज्या नेहमीच दरवर्षी चालतात. तर अशाच गोष्टी आपण अकोला जिल्ह्यातून आणखी काही शेतकऱ्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. कॅमेरामॅन शुभमसोबत कैवल नरेश, धन्यवाद.